Hi, hello, नमस्कार. मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मंगळवार आणि आज संकष्टी चतुर्थी पण आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर नवरोबा निघलेत आता बीडला भाचे बुवाबरोबर. तर नंदेच्या मिस्टरांची ट्रीटमेंट चालू होती बीडला हॉस्पिटलमध्ये, तर त्यांनाच दाखवण्यासाठी चाललेत ते. आणि माझा भाऊ पण निघले आता कामाला. तर सगळ्यांना वाटं लावते आणि बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर सकाळचे वाजलेत आता 6:30 6:45 वाजत आलेत. चला, पाखरांचा शिवची वाट झाला चालू. थोबडं नाही दाखवलं तसेच चालले तिकडं. <laughs> आओजी आ हो का, बाय. नवरोबाला वाटे लावलं आणि त्यानंतर म्हणलं आता थोडंसं आपण पण फिरावा, कारण इतक्या लांबून मोकळ्या वातावरणात लोक फिरायला येतात, तर आपण का नाही फिरायचं. मग थोडं फिरले मी. तर माझा भाऊ निघलाय कामाला, सकाळ सकाळ जात होतो आणि संध्याकाळी 3 वाजता घरी येतो. निघले काय सर? <laughs> सूर्यदेव वरती जे आलेत ना आता खूप डोळ्यात चमकते. तर सकाळी नवरोबाला वाटे लावलं, मुलांना नाश्ता करून दिला आणि आंघोळ केली, बाहेर आले केस सुकवायला. तर म्हणलं फुलं तोडून घ्यावा, कारण गणपती बाप्पांची पूजा करायची, मला अभिषेक घालायचा आज संकष्टी चतुर्थी ना, त्यामुळं. तर लाल एक फुल निघले जास्वंदीला आणि पांढरं एक निघलंय, तेवढं तरी बरं झालं निघलं, कारण जास्वंदीची मी कटिंग केलेली आहे ना, तर जास्त काही फुलं येत नाही. काल पण 2च निघले होते, आज एकच निघले. तर नागिनीचे पानं पण तोडलेत मी कलशासाठी, गणपती बाप्पांना, त्यानंतर विड्यासाठी असं. तर आता पूजा करून घेते आणि बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर मुलांना स्वयंपाक पण करायचा आहे, कारण दोघांसाठी स्वयंपाक करायचा आहे. आज नवरोबा बाहेर गेलेत, मला तर उपवास आहे. तर चला आता पटपट आवरून घेते मी. काय तर घरात आल्यानंतर मी सगळ्यात आधी मुलांना नाश्ता करून दिला, कारण अभिषेक घालायचा होता गणपती बाप्पांना, पूजा करायची होती, खूप वेळ लागणार होता, त्यामुळे मी त्यांना नाश्ता करून दिला आणि त्यानंतर पूजेला लागले. तर गणपती बाप्पांच्या अभिषेकाची तयारी केली मी. गणपती बाप्पांना अभिषेक घातला पंचामृताने.
तर कसं आहे ना, संकष्टी चतुर्थी ही 6 महिन्यातून एकदाच येत असती, तर तीच धरत असते मी, अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर दर महिन्यातल्या ज्या चतुर्थ्या असतात ना ते नाही धरत मी. जास्त उपवास केले ना मला खूप पित्त होतं, तर त्रास होतो, त्यामुळे मी नाही उपवास जास्त करत. फक्त 6 महिन्यातली ही चतुर्थी येते ना तीच धरत असते मंगळवारची. कारण कसं आहे ना, आपण दर महिन्यात नाही केली तरी पण चालतं, पण 6 महिन्याची जी मंगळवारची चतुर्थी असते ना अंगारकी, ती केली ना तर सगळ्या चतुर्थ्यांचं फळ आपल्याला एकाच चतुर्थीतून मिळत असतं. असं केलं तरी पण चालतं. तर गणपती बाप्पांना मी अभिषेक घातला, 2 पानावरती तांदूळ ठेवले, त्यांना स्थान दिलं, हळदी कुंकू वस्त्र घातलं, त्यानंतर विडा पण ठेवला. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचं नैवेद्य आवडतो तर तो पण ठेवला, दक्षिणा ठेवली आणि त्यानंतर आता धूप जाळते. तर शेणाच्या अशा मी छोट्या छोट्या गवऱ्या करून ठेवलेल्या आहेत ना धूपसारख्या, धूप पण बनवलेली घरीच मी, आणि अशा गवऱ्या पण घरात जाळल्या ना चांगलं असतं म्हणतात, तर ते पण मी जाळल्या, थोडंसं धूप केली घरामध्ये आणि आरती करून घेतली. तर आरती आपण कधी पण तुपाच्या फुलवातीनेच करायची असते, तेलाच्या दिव्याने कधीही देवांची आरती करायची नसते असं म्हणतात. आणि फुलवातीनेच, गावरान तुपातल्या फुलवातीनेच आपण आरती करायची असते देवांची. तर कसं आहे ना, तेलाच्या दिव्याने आपण आरती केली ना घरामध्ये काजळी पण होती, आपण आरती घेतो आपले हात सगळे काळे होतात. आणि तुपाच्या फुलवातीने आपण जर आरती केली, आपण जर आरती घेतली ना, हात अजिबात आपले काळे होत नसतात. तर कसं आहे ना, मला पण माहिती नव्हतं पहिलं असं, पण मी जेव्हापासून केंद्रात जायला लागले ना तेव्हापासून मला पण माहिती पडायला लागलं. जसं मला माहिती पडतं तसंही तुमच्याशी मी शेअर करत असते, कारण कोणी काय आईच्या पोटामध्ये शिकून येत नसतं. तर मला जसं माहीत पडत गेलं तसं मी तुमच्याशी पण शेअर करते, कारण कोणाला पण त्याचा फायदाच व्हावा असं मला वाटतं. तर कसं आहे ना, आपण पूजा अर्चा करतो, सगळं करतो, पण ते म्हणजे शास्त्रानुसार करत नाही, त्यामुळं काय होतं, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळं आपण जर थोडी म्हणजे जेवढी पूजा करतो आपण तेवढी शास्त्रानुसारच केली ना थोडीफार, तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. तर त्यामुळे मी तुमच्याशी पण शेअर करत असते. तर देवांच्या समोर म्हणजे मंदिरासमोर मी अशा छोट्याशा फरचीवर गणपती बाप्पा काढत असते, 2 फुलं काढते. जास्त काही रांगोळी काढत नाही मी खाली, कारण खाली जर रांगोळी काढली ना ती भरायला खूप प्रॉब्लेम येतो, सगळं फरचीवर कचकच होऊन जातं. त्यामुळे असं फरचीच्या तुकड्यावर जर रांगोळी काढली ना तर ते आपल्याला फरचीचा तुकडा उचलून धुता पण येतो आणि रांगोळी काढता पण येते, पटकन उचलता येते रांगोळी. तर मला 1-2 ताईंच्या कमेंट पण आल्या होत्या की तू गणपती बाप्पा खूप छान काढले, तर मला खूप आवडतं असं. तर बाकीची रांगोळी मी दारामध्ये काढत असते, शुभ लाभ, माता लक्ष्मीचे पाऊल, पण मंदिरासमोर मी असे गणपती काढते फरचीच्या तुकड्यावर, खूप भारी वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. तर अजून एक महत्त्वाचं म्हणजे ताईंनो, आपण जर रांगोळी काढली ना आपल्या दारामध्ये मंदिरासमोर, त्याच्यावरती हळदी कुंकू नक्की वाहत जायचं, नाहीतर त्या रांगोळीचा काहीच अर्थ राहत नाही. त्यामुळे रांगोळी कधी पण आपण काढली ना हळदी कुंकू नक्की वाहायचं. तर देवपूजा करून झाली, रांगोळी पण झाली. आता जे कासव होतं ना तर ते मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, मी तुम्हाला साफ करायच्या वेळेस कसं साफ करायचं ते दाखवते. तर हे बाऊल आहे ना काचेचं, मी कसं साफ करायचं ते तुम्हाला दाखवलं होतं मी, कारण त्याच्यामध्ये माझा भाऊ कधी कधी बोरिंगचं पाणी ठेवतो, कधी साधं पाणी ठेवतो ना, फुलांच्या खाली त्याच्यामध्ये. तर ते एकदम असं रखरखीत झालं होतं, खूप पाण्याचे क्षार साचले होते, त्याला मी हार्पिक लावलं होतं. मग हार्पिकने एकदम क्लीन झाले जातं. तर मी ते करत असते या बाउलला. आणि कासवामध्ये मी आवर्जून आपलं फिल्टरचं पाणी ठेवत असते. आपण घरामध्ये काचेचं कासव ठेवलं ना, त्यामध्ये कधीही आपण प्यायचं पाणी ठेवायचं फिल्टरचं. म्हणजे काय होतं, फिल्टरच्या पाण्यामध्ये ना आपण ज्या प्यायच्या पाण्यामध्ये क्षार कमी असतात, मग ते काचेचे जे कासव असतं ना त्या कासवाला किंवा कासवाच्या खाली प्लेट असते ना त्याला क्षार कमी झाले जातात. म्हणजे आता मी जसं साफ करते ना अशा पद्धतीने जर साफ केलं तर एकदम पटकन निघलं जातं. मग तर मी काय केलं, काचेच्या बाउलमध्ये खाण्याचा सोडा, व्हाईट विनेगर आणि आपलं भांडे घासायचं लिक्विड आहे ना विम बार, ते घेतलं, थोडंसं मिक्स केलं. तर तिन्हीचं रिॲक्शन झालं, असा फेस झाला होता बघा. तर ते मी 15-20 मिनटं लावून ठेवलं असं कासवाला, प्लेटला आणि त्या काचेच्या बाउलला. तर 15-20 मिनिटांनी असं चोळून काढलं मी, एकदम पटकन क्लीन झाल्या गेलं ते. तर आपण जर साधं पाणी, बोरचं पाणी जर ठेवलं या काचेच्या भांड्यामध्ये, कासवाखाली बाउलमध्ये, तर ते जे क्षार आहेत ना खूप साचले जातात आणि मग ते काय निघले निघत नाही. त्यामुळं आपण कधी पण प्यायचं पाणी, फिल्टरचं पाणीच ठेवायचं काचेच्या बाउलमध्ये. तर काचेच्या बाउलमध्ये माझा भाऊ कधी कधी पाणी ठेवतो, त्यामध्ये फुलं ठेवत असतो तो झाडांचे तोडून, तर तो साधं पाणी ठेवतो. तर त्याच्यात खूप क्षार साचले होते, तर ते मी तुम्हाला हार्पिकने क्लीन करून दाखवलं होतं. ते चालतं बाउल आपण हार्पिकने साफ केलं तर, पण हे कासवाला हार्पिक लावायचं थोडंसं कसतरी वाटतं. ते एक प्रकारचं लिक्विड केमिकलच आहे, पण ते एक वेगळंच वाटतं की आपण टॉयलेट बाथरूमसाठी हार्पिक वापरतो आणि तेच आपण कासवासाठी वापरायचं. ते एक लिक्विडच आहे म्हणा, पण ते थोडंसं मनामध्ये येतं, त्यामुळं मी हार्पिक नाही वापरत त्याला, कारण मी प्यायचं पाणी ठेवत असते त्यामध्ये ना फिल्टरचं, त्यामध्ये काही क्षार नसतात जास्त, तर ते एकदम असं खराब होत नाही. तर मी हार्पिक फक्त बाउलला वापरते, ते खराब होतं जास्त त्यामुळं. आणि कासवाला असं लिक्विड वापरते, म्हणजे खाण्याचा सोडा, व्हाईट विनेगर आणि आपलं विम बार लिक्विड, त्याने खूप छान असं क्लीन झालं जातं. त्याची चकाकी पण एकदम जसून तशीच राहते, तुम्ही बघू शकता एकदम क्लीन झालं गेलं ते. तर बाऊल खूप खराब झालेला होता, खूप क्षार होते त्याला. मी परवाच हार्पिकने साफ केलं आहे ना आणि आता नॉर्मल साफ केलं आहे, तर एकदम क्लीन झालं गेलं ते. तर यामध्ये मी पाणी ठेवते आणि जे ताजे फुलं निघतात ना तर ते ठेवत असते. आणि अजून एक असंच बाऊल आहे, तर त्यामध्ये मी जे बॅम्बू प्लांट असतो ना ते ठेवत असते, तर त्याला खूप क्षार असतात, तर ते मला हार्पिकनेच साफ करावं लागतं. मग तर माझी देवपूजा झाली आणि आता कासवामध्ये आणि बाऊलमध्ये पाणी ठेवते मी आणि फुलं ठेवते त्याच्यामध्ये, जरा थोडंसं सजवते म्हणजे छान वाटतं. तर तुम्ही बघू शकता मी फिल्टरचं पाणी ठेवलं, त्यामध्ये फिल्टरचं पाणी जर ठेवलं किंवा आपण जे पाणी पितो नॉर्मल ते जर ठेवलं तर क्षार अजिबात साचत नाही, त्या म्हणजे साठत नाही काचेच्या बाऊलला.
तर अशा प्रकारे संकष्टी चतुर्थीची माझी देवपूजा झाली. घरामध्ये धूपदीपांचा सुगंध मस्त दरवळला, खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं काल. तर हा व्हिडिओ आहे कालचा, कारण उशिरापर्यंत काल मी शूट घेत होते आणि तिथून पुढं मग रात्रीचं काही एडिट झाला नाही व्हिडिओ. तर आज सकाळी मी एडिट केला आहे व्हिडिओ आणि दुपारी हा अपलोड करते. आणि अपलोड केल्यानंतर पण 2-3 तास त्याला व्हिडिओ अपलोड व्हायलाच लागते, कारण नेट आहे ना आजकाल पावसा पाण्यामुळं जातं येतं आहे सारखं, तो लवकर अपलोड होतच नाही. तर असं आहे. तर देवपूजा झाल्यानंतर थोडा आराम केला, थोडंसं फ्रूट वगैरे खाऊन, आणि त्यानंतर म्हटलं बाहेरचं थोडंसं झाडांचं पाहावा आणि थोडंसं झाडून घ्यावा, कारण सकाळी मी झाडून घेतलं होतं, पण सारखं वारं सुटतं ना पावसा पाण्यामुळं, तर ते झाडांचे पानं गळतात खाली आणि मग एकदम असं पारुसं पारुसं वाटतं, जसं काय आपण झाडून घेतलंच नाही. तर दिवसातून 2-3 वेळा तरी मला हे पालापाचोळा सगळा झाडून काढावा लागतो, तेव्हा कुठं छान दिसतं. कारण कसं आहे ना, आपल्या घराची कळा ही आपल्या अंगणावरून दिसते असं म्हणतात ना, तर पहिल्या बायका असं म्हणायच्या. तर मला हे अजिबात पालापाचोळा खाली गळायला आवडत नाही, मग मी असं झाडून घेत राहते. आणि झाडांच्यात मला एक यायला निमित्तच लागत, असं झाडांच्यात आले ना खूप भारी वाटतं, खूप प्रसन्न वाटतं, मन रमून जातं. तर बाहेर जर आले ना झाडांच्यात, माझा अर्धा तास तर असाच निघून जातो. तर माझा भाऊ पण कामावून आलाय, 3 वाजले होते आणि मग तो म्हणला की बाहेरच्या जरा काट्या मी तोडतो. कसं आहे ना, आमच्या इकडं सगळं येड्याच बाबळा येतं आणि त्याचं झुडूप जरा एकदा मोठं झालं ना ते तोडता येत नाही. गोड्या बाबळीचं कसं एकदम उंच जातात आणि मग त्या बाबळी तोडता येतात, पण हे येड्या बाबळीचं एकदम झुडूप बनतं आणि त्याच्यामध्ये घुसून मग ते तोडता पण येत नाही. तर म्हटलं ह्या गवती चहाचे बेटड मी जास्त आणले होते ना गावाकडून, ते बरेच लावलेत मी आतमध्ये, पण इथं बाहेरून एक लावा म्हटलं झाडाच्या म्हणजे बुडाला, म्हणजे छान येईन ते. तर जाळी आहे ना, तर ती बकऱ्या पण नाही खायच्या म्हटलं तर लावून देते, कारण गवती चहा आम्हाला चहामध्ये खूप आवडतो. तर 5-6 ठिकाणी मी असा गवती चहा खोचून दिलाय, म्हणजे त्यामधले 1-2 जरी झाडं आले तरी भरपूर झाले, कारण नंतर त्याचं खूप मोठं बॅटड होतं, भरपूर होऊन जातो. पण कसं आहे ना, आमच्या बोरचं पाणी आहे ना, तर काय माहिती बोरच्या पाण्याने कशाने ते व्यवस्थित येतच नाही, गवती चहा मरून जातो. त्यामुळे मी वेगवेगळ्या ठिकाणी लावले असं. तर तुम्ही बघू शकता आमच्या इकडे इतक्या येड्या बाबळा आहेत ना, त्या तोडल्या नाही ना खूप मोठ्याल्या होत्या, त्यामुळे आम्ही घराच्या आसपास अजिबात ठेवत नाही. तर तिकडं रोडला बघू शकता, सगळा रोड येड्या बाबळीच भरून गेलाय. तर घराच्या आसपास आम्ही तोडत राहतो ना, तोडलं की ते पुन्हा थोडंसं फुटतात. मग माझा भाऊ काय करतो, त्या थोड्या वर यायला लागल्या की लगेच तोडून टाकतो. माझ्या भावाची साफसफाई चालली होती बाहेर. मोठा मुलगा झोपला होता, तो जरा आजारी पडलाय, आणि छोटा मुलगा 1 वाजता गेला होता क्लासला, तो संध्याकाळी थेट 6-7 वाजता येतो. नवरोबा बाहेर गेलेले येतं, मग राहिलो आम्ही दोघंच बहीण भाऊ. तर मग तो बाबळा तोडत होता, त्याला म्हटलं मी 2 कुंड्या जरा थोडं माती बदलते त्याच्यामधली, कारण 2 झाडं आहेत ना असे मेल्यासारखे झालेत एकदम. तर पावसाळा लागला ना, मी काय करते, पहिली माती बाहेर काढते आणि नवीन माती आणि पहिली माती थोडंसं मिक्स करून पुन्हा भरते. पावसाळ्यात कसं मिरग्याच्या महिन्यामध्ये कोणतेही झाडं लावले तर फुटतात, पण पावसाळ्यामध्ये तसं पण झाडं येतातच, कोणते मरत नाहीत.
तर त्यामुळं म्हटलं माती पण बदलते आणि ते झाडं आहेत मेल्यासारखे झालेत ते पुन्हा लावते, त्यामध्ये फुटले तर फुटले, नाहीतर मग नर्सरीतून 1-2 झाडं आणून त्यामध्ये लावता येतील. तर भावाच्या काट्यात तोडून झाल्या होत्या, तो माझ्याकडे आला. मग त्यांनी कुंड्यामध्ये मला जरा खडे टाकू लागला, मोठाले खडे त्यांनी टाकले कुंडीच्या तळाला काही. म्हणजे काय होतं, खडे टाकले ना आपण कुंडीमध्ये मातीच्या खाली, तर ते छिद्र आहेत ना बंद होत नाही कुंडीचे, आणि जे जास्तीचं पाणी असतं ना ते खाली ड्रेन होऊन जातं, मग आपली झाडं मरत नाहीत. तर माझं झाडांचं काम झालं होतं, मी हात धुतच होते, तितक्यात नवरोबाच्या गाडीचा आवाज आला बाहेर. सर आले, सर आले,
लढाई लढून आलो आम्ही, लढाई लढून.
हा सर आले भो, लढाई लढून आले.
पकडो.
भेटली का टूप माझी?
आणली की.
खरं काय?
या दाजी.
अरे वा, हुशार आहे नवरा माझा. हा का?
नवरा कोणाचा आहे?
हा मग विषय आहे का, विषय आहे का? दादा काय बघा ते
हो दाजी. बर बर करा.
या या. तर ते आल्यानंतर त्यांना मी चहा पाणी केलं, मग भाचे बुवा आणि नंदेचे मिस्टर सगळे ते गेले. त्यानंतर म्हटलं मग मोदक बनवावा, तर घेतले मी मोदक बनवायला. तर गूळ किसते मी, तर अद्रक किसायची जी खिसणी असते ना छोटीशी, तिने मी असा गूळ खिसते, म्हणजे बरं पडतं खिसायला, जास्त हात गळून जात नाही. त्यानंतर मी नारळ फोडले भावाने माझ्या, आणि मग मी असं सारण बनवलं मोदकसाठी. आणि तांदळाचं पीठ नव्हतं माझ्याकडं, मग मुलांनी असं तांदळाचं पीठ विकतच आणले, छोटे छोटे पॅकेट येतं ते. तर त्या पॅकेटमधलं पण छान पीठ निघतं, मस्त मोदक होतात, भाकरी पण छान होतात, एकदम पांढरं शुभ्र पीठ असतं. तर पोरं म्हणले की आज चपात्या नको करू, तांदळाच्याच भाकरी कर आणि मोदक कर. तर मग मी अर्धा किलो पीठ भिजवलं, असं थोडंसंच म्हणजे पाणी घेतलं, त्यामध्ये असं हटवून घेतलं आणि गरम पाणी साईडला ठेवलं थोडंसं, म्हणजे लागलं तर त्यामध्ये टाकायला. जास्त पातळ जर झालं तर व्यवस्थित होत नाही ते, थोडं घट्ट झालं तरी आपल्याला नंतर थोडंसं गरम पाणी घालून ते मळता येतं. तर घट्ट घट्ट असं मी एकदम कडक पाण्यामध्ये थोडंसं हटवून घेतलं आणि 5-10 मिनटं असं झाकून ठेवते आता बाकीचे भांडे घासूपर्यंत. तर दुपारचे भांडे तसेच ठेवले होते मी आणि बाहेर मग काम करत बसले होते. तर चहा पाण्याचे पण भांडे होते तेवढे घासून घेतले मी. तोपर्यंत पीठ चांगलं असं मुरलं होतं, तर त्याला असं मी मळून घेतलं जरा. तर दर महिन्यात जी चतुर्थी येते ना ती नाही धरत मी, फक्त 6 महिन्यात ती एकच येते ना अंगारकी संकष्टी चतुर्थी, तेवढीच धरत असते. तर म्हणलं प्रसादासाठी मग आज मोदक बनवावे. तर पीठ मस्त असं मळून घेतलं मी, एकदम मुलायम मस्त झालं होतं पीठ. तर मोदक म्हटलं मोल्डनीच करावा, म्हणजे पटपट झाले जातील. तर तसं पाकळ्या पाडत बसलं आणि केलं ना खूप वेळ लागतो आणि मला संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता. तर मी असं मोल्डनीच केले मग मोदक. आणि नवरोबाला ड्युटी होती, तर नवरोबा म्हणले आम्ही उशिरा जेवलो होतो येताना, तर मला काही भूक नाही, मी जातो ड्युटीवर, येतो 10-10:30 वाजेपर्यंत येईल, मग मी आल्यानंतर जेवण. तर ते गेले होते ड्युटीवर संध्याकाळी. मग मी मोदक बनवले, तांदळाची भाकरी आणि साधी सिंपल बटाट्याची भाजी केली होती, कारण मुलगा थोडासा आजारी होता आणि नवरोबाचं पण तोंड आलेलं होतं. मग म्हटलं नॉर्मलच भाजी बनवते, एकदम 2-3 हिरव्या मिरच्या घालून, शेंगदाणे घालून.
तर अशी भाजी करते म्हटलं आणि मोदक बनवले मी थोडेसे. त्यानंतर मग ते मोडणी पण मोदक बनवायला मला खूप कंटाळा आला. मग मी जे पीठ आहे ना तांदळाचं, त्यामध्येच असं सारण घातलं आणि गोल गोल एकदम बनवलं आणि बॉलसारखं, आणि ते पण म्हणलं वाफवून घेते. तर एकीकडे मोदक वाफत होते, त्यानंतर मी हे गोल गोल बनवून ठेवलं असं बॉलसारखं सारण घालून तांदळाच्या पिठाचं. एकीकडं तवा टाकला मी आणि भाकरी पण माझ्या चालू होतं तांदळाच्या, कारण एकदमच पीठ मी असं हटून घेतलं होतं ना तांदळाचं, तर ते मी गरम गरमच असं भाकरी करून घ्यावं म्हटलं, म्हणजे एकदम नरम अशा भाकरी होतात. तर मोदक पण एकीकडं वाफवले होते, ते काढून घेतले मी आणि ते गोल गोल बनवले आणि बॉलसारखं सारण घालून तांदळाचं ते याच्यावरती ठेवून दिले आणि ते पण झाकून दिलं. आता भाकरी करून घेतल्या आणि एक एक मुलाला गरम गरम भाकर मी लगेच जेवायला पण देत होते एकीकडं. तर मुलांना जेवू घालावं म्हणलं आणि मी मग नवरोबा आल्यानंतर दोघं संगत जेवू, कारण चंद्र पण उगवणार होता तोपर्यंत मला वेळ होता आणि त्याच्यानंतर काय थोड्याच वेळात लगेच नवरोबा येणार होते, मग ते आल्यावर आम्ही दोघंच संगत जेवू म्हणलं. आणि आभाळ पण भरपूर आहे, कारण चंद्र पण दिसत नव्हता तोपर्यंत म्हटलं चंद्र दिसला तर दिसला, पूजा करता येईल मग. तर माझे मोदक पण वाफवून झाले होते आणि हे गोल गोल केलं होतं ना मी, तर ते पण वाफवून झालं होतं आणि भाकरी पण झाल्या होत्या. तर तांदळाची भाकर तुम्ही बघू शकता किती टम्म अशी फुगते, खूप मस्त नरम राहते. तर तांदळाच्या भाकरी केल्या मी, बटाट्याची भाजी केली एकदम साधी आणि त्यानंतर मग दिवाबत्ती करून घ्यावं म्हणलं. तर नैवेद्य वगैरे दाखवला मी आणि थोडासा आराम केला, बसले थोडंसं TV पाहत. त्यानंतर चंद्र आला होता वरती, म्हणजे चंद्र बऱ्याच वेळ झाला वरती आले होते, पण कसं आभाळ होतं भरपूर, ते चंद्र दिसतच नव्हता. मग मी चंद्र दिसल्यानंतर पूजा करून घ्यावं म्हणलं आणि नवरोबा आल्यानंतर मग दोघं संगच उपवास सोडू. तर चंद्राची मी पूजा केली, तर तुम्ही बघू शकता चंद्र एकदम असा लख्ख दिसतोय, म्हणजे साईडनी आभाळ भरपूर येते, आभाळ दिसतंय जरा जरा, आभाळ येते जाते, पण ती तेवढ्यापुरता तेवढा चंद्र एकदम व्यवस्थित क्लिअर दिसत होता. मग मी पूजा केली, आरती केली.
तर यांना मी फोन केला होता, तुम्ही कधी येत आहेत काय, तर ते म्हणले मी येऊ राहिलोय. तर मी ताटं केले मग आणि ते आल्यानंतर आम्ही जेवायला घेतलं मग. तर मंगळवारचा अंगारकी संकष्टी चतुर्थीचा दिवस माझा असा गेला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.